नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत. दर्शको, आज शुक्रवार पाच जुलै सकाळी सहा वाजता उजनी धरणाच्या पाण्याची अपडेट अशी की पाठीमागील दोन दिवसापासून सोलापूर जिल्हा परिसरामध्ये पावसाने थोडीशी विश्रांती दिली आहे. पाठीमागील दोन दिवसांपासून सोलापूर जिल्हा व परिसरात पावसाने विश्रांती दिली असून काल दिवसभर उजनी धरण परिसरातही पावसाने थोडीशी विश्रांती दिली होती. असं असलं तरीही पुणे जिल्हा व आसपासच्या धरण परिसरात मात्र पाऊस कायम चालू असून त्यामुळे उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही कायम राहिलेली आहे. आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाची पाण्याची सद्यस्थिती ही कालच्यापेक्षा शून्य पॉईंट पंचेचाळीस टक्केने वाढून ती आज सकाळी सहा वाजता वजा एकोणचाळीस पॉईंट नव्याण्णव टक्के एवढी झाली होती. पुणे जिल्हा व आसपासच्या वीर, भाटघर, खडकवासला या धरण परिसरात चांगला पाऊस होत असल्यामुळे दौंड येथून येणारा विसर्गही कालच्या एवढाच कायम राहिला असून आज सकाळी सहा वाजता दौंड येथे येणारी आवक ही चार हजार पाचशे एकोणीस क्युसेक एवढी होती. कालच्यापेक्षा शून्य पॉईंट पंचवीस टी एम सी एवढा पाणीसाठा वाढून आज सकाळी सहा वाजता मृत पाणीसाठा हा बेचाळीस पॉईंट चोवीस टी एम सी एवढा झाला होता. मृत साठ्यामध्ये जी काय हळूहळू वाढ होत आहे त्यामुळे लवकरच उजनी धरण हे उपयुक्त पाणीसाठ्याच्या पातळीपर्यंत येऊ शकते. आज रोजी धरणातील पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठा म्हणून येण्यासाठी एकवीस पॉईंट बेचाळीस टी एम सी एवढ्या पाण्याची आवश्यकता आहे. जून व जुलैच्या सुरुवातीस पडलेल्या पावसामुळे शेतकरी राज्यामध्ये आनंदाचं वातावरण असून येत्या दोन तीन महिन्यामध्येही असाच पाऊस राहावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आलेली आहे. अशाच अचूक व विश्वसनीय उजनी धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.